केंद्रीय मंत्री अमित शाह पुढच्या आठवड्यात मुंबईच्या दौऱ्यावर येतात. मुंबईतील सुमार कामगिरी असलेल्या मतदारसंघाचा अमित शाह आता आढावा घेणार आहे. मुंबईतील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सोबत शाह संवाद साधतील. पुढचे 3 दिवस मतदारसंघ पिंजून काढण्याचे भाजप पदाधिकाऱ्यांना आदेशही देण्यात आले. मुंबईतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा 3 दिवसात एक रिपोर्ट तयार केला जाणार आहे आणि हाच रिपोर्ट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे आता सादर केला जाणार आहे. तर सुमार कामगिरी असलेल्या आमदारांचं टेन्शन आता वाढण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री अमित शाह पुढच्या आठवड्यात मुंबईच्या दौऱ्यावर येत आहेत. चेतन आपल्यासोबत जोडलेले आहेतच, मी पुन्हा त्यांच्याकडे जातोय. चेतन, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा पुढच्या आठवड्यात मुंबईचा दौरा आहे. मुंबईतील सुमार कामगिरी असलेल्या मतदारसंघांचा ते आता आढावा घेत आहेत. अधिकचे अपडेट.
निश्चितच एकंदरीत मुंबईतील जे 36 विधानसभा मतदारसंघ आहेत, याशिवाय कोकण आणि ठाणे विभागातील जे मतदारसंघ आहेत त्याचाही आढावा या ठिकाणी घेतला जाईल. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पुढच्या 3 दिवसामध्ये या विधानसभा मतदारसंघांचा रिपोर्ट आहे तो भाजप मुंबईतर्फे सुद्धा तयार केला जाणार आहे. आणि या अहवालामध्ये ज्याची कामगिरी सुमार असेल अशा आमदारांना एक शेवटची संधी दिली जाईल, त्यांच्या मतदारसंघांमध्ये पुन्हा सर्वेक्षणही केलं जाईल आणि जो निवडून येणारा उमेदवार असेल त्याला पुन्हा संधी देण्याचा विचार भाजपतर्फे केला जाईल. त्यामुळे सध्या तरी भाजपचे जे मुंबईतील आमदार आहेत त्यांचं धाबा दणाणलेलं आहे असं म्हणता येईल. शुभम.
अगदी चेतन, या दोन्ही महत्त्वाच्या बातम्यांच्या संदर्भातले अपडेट पोहोचवलेले आहेत. तुर्तास धन्यवाद.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.